हा उकिरडा आहे ऐतिहासिक कल्याण स्टेशन समोरील. कल्याणवासियांच्या स्वागतासाठी ही दुर्गंधी बाराही महिने तैनात असते. कल्याणवासियांच्या सेवेत असणारे रिक्षाचालक या कचऱ्यामुळे चांगलेच वैतागलेत. रिक्षा चालकांच्या मागण्या वर्षानुवर्षे रखडल्या आहेत.
पूर्ण ड्रेनेजचं पाणी पूर्ण हे रस्त्यावरती येते. आता लोकांना किती आरोग्याचा धोका आहे. त्यात आमचं इथं रिक्षा स्टँड असल्यामुळे आम्हाला येणं जाणं, पब्लिक रोड क्रॉसिंग करणं, बस स्टॉपला जाणारे येणारे लोक अख्खा त्या घाण पाण्याचा हा जाय करतात.
नगरपालिकेने जे गटर बनवलेत तर ते गटरचं पाणी नाल्यातनं जातच नाहीये, ते पूर्ण एक्सप्रेस हायवेवरनं जातंय. आता ते समस्याचं आणि ते आमदार होते तर साहेब तुम्ही आता हे दिसतंय ना तुम्हाला इथं जे काही येते समोर, त्यांचं जर कधी लक्ष असतं तर तुम्हाला आमची बाईट घेण्याची वेळच नसते आली. आता आमची अपेक्षा की नवीन आमदाराला एकदा चान्स दिला पाहिजे. जनता जोपर्यंत ठरवत नाही तोपर्यंत नवीन आमदार येत नाही. मग तोच आपला जुना आमदार आणि त्याच आपल्या समस्या.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कल्याण पश्चिमचे उमेदवार सचिन बासरे यांनी या समस्या सोडवण्यास आपले प्राधान्य असेल असे वचन त्यांना दिले.